नमस्कार स्वामी भक्तांनो, अवधूत चिंतन श्री Guru Dev Datta, Shri Swami Samarth. मित्रांनो, काल आपण स्वामी समर्थांचा कौल कसा घ्यायचा हे सविस्तर समजून घेतलं. पण आजचा प्रश्न वेगळा आहे आणि हा प्रश्न खूप खोल आहे. मित्रांनो, कौल घेतल्यानंतर मन शांत व्हायला हवं, मन स्थिर व्हायला हवं. पण खरंच असं होतं का? कधीकधी कौल घेतल्यानंतरही मन अस्वस्थच राहतं, भीती वाटत राहते, मनात प्रश्न येत राहतात. आपण योग्य केलं का? खरंच हा स्वामींचाच निर्णय आहे का? आणि अशा वेळी मित्रांनो, Swami Samarth आपल्याशी बोलतात, पण शब्दांत नाही, अनुभवातून, संकेतातून. आणि जर कौल घेतल्यानंतर हे तीन संकेत तुमच्या आयुष्यात दिसले तर समजून घ्या, स्वामींचा निर्णय पक्का आहे, तुम्ही योग्य मार्गावर आहात आणि स्वामी स्वतः तुमच्यासोबत आहेत. मित्रांनो, आज आपण हेच तीन संकेत सविस्तर आणि मनापासून समजून घेणार आहोत. संकेत क्रमांक एक, मनात अचानक शांतता येणे. मित्रांनो, सगळ्यात पहिला आणि सगळ्यात मोठा संकेत कोणता आहे माहितीये का? मन शांत होणं. कौल घेतल्यानंतर जरी उत्तर नाही आलं असलं, जरी ते उत्तर आपल्या मनाविरुद्ध असलं, तरीही मित्रांनो, मनाच्या एका कोपऱ्यात एक वेगळीच शांतता उतरते. आधी जी घालमेल होती, ते विचारांचं वादळ होतं, ते हळूहळू थांबतं. आणि मित्रांनो, ही शांतता साधी नसते, ही स्वामींची उपस्थिती असते. कारण लक्षात ठेवा, जिथे Swami Samarth असतात तिथे भीती टिकत नाही. अनेक भक्त मला सांगतात, ताई मला कळलंच नाही कसं, पण कौल घेतल्यानंतर मन आपोआप स्थिर झालं. आणि मित्रांनो, जर कौल चुकीचा असता तर मन अजूनच बेचैन झालं असतं. पण जर मन शांत झालं तर समजून घ्या, स्वामींनी तुमचा हात धरलाय. संकेत क्रमांक दोन, बाहेरून अडचणी दिसतात पण आतून भीती राहत नाही. मित्रांनो, हा संकेत फार कमी लोकांच्या लक्षात येतो. कौल घेतल्यानंतर अचानक काही अडचणी समोर येतात. कोणी विरोध करतो, कोणी नकार देतो, काही गोष्टी थांबतात, काही अडथळे निर्माण होतात. पण आश्चर्याची गोष्ट अशी असते की मन घाबरत नाही. मित्रांनो, हे खूप महत्त्वाचं आहे, कारण Swami Samarth जेव्हा निर्णय देतात ते आधी आपल्याला आतून मजबूत करतात. बाहेरची परिस्थिती कितीही कठीण असली तरी मन म्हणतं, काही होणार नाही, स्वामी आहेत. ही भावना मनात येणं म्हणजे स्वामींची खरी आणि खोल कृपा.
कारण संकटातही जर मन स्थिर असेल तर समजून घ्या, स्वामी स्वतः पुढे चालत आहेत आणि आपण फक्त त्यांच्या मागे चाललो आहोत. संकेत क्रमांक तीन, स्वामींचं नाव, फोटो किंवा अनुभव वारंवार समोर येणे. मित्रांनो, हा संकेत खूप गूढ आहे आणि तितकाच प्रभावी आहे. कौल घेतल्यानंतर अचानक असं होतं की स्वामींचं नाव कानावर पडतं, कुठेतरी स्वामींचा फोटो दिसतो, कोणीतरी स्वामींचा अनुभव सांगतो. यूट्यूबवर, मोबाईलवर, स्टेटसवर फक्त स्वामीच दिसतात. मित्रांनो, हे काही योगायोग नसतात, हे स्वामींचे संकेत असतात. Swami Samarth आपल्याला सांगत असतात, मी तुझ्या सोबत आहे. ज्या क्षणी मन थोडंसं डगमगायला लागतं त्या क्षणी स्वामी आपली उपस्थिती दाखवतात. कारण भक्ताचा विश्वास ढळू नये, डगमगू नये याची ते पूर्ण काळजी घेतात. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर कौल घेतल्यानंतर मन अजूनही अस्वस्थ राहत असेल, सतत शंका येत असतील, पुन्हा पुन्हा कौल घ्यावासा वाटत असेल, तर समजून घ्या, आपण कौल श्रद्धेने नाही तर भीतीने घेतला आहे. आणि अशा वेळी मित्रांनो, स्वामी आपल्याला शांत राहायला सांगतात, थोडं थांबायला सांगतात. कौल घेतल्यानंतर हे संकेत का दिसतात? मित्रांनो, अनेक भक्त मला एक प्रश्न विचारतात, ताई, कौल घेतल्यानंतरच हे सगळे संकेत का दिसायला लागतात, आधी का नाही? मित्रांनो, यामागे स्वामी समर्थांची एक खोल कार्यपद्धती आहे. स्वामी कधीच आपल्याला आधीच उत्तर देत नाहीत, कारण आधी आपली श्रद्धा तपासली जाते, आपला संयम तपासला जातो आणि त्यानंतरच स्वामी आपली साथ उघडपणे दाखवतात. कौल घेणं म्हणजे स्वामींच्या चरणी आपला प्रश्न ठेवणं आणि त्यानंतर येणारे संकेत म्हणजे स्वामींचं म्हणणं असतं, आता तू माझ्यावर सोपवलंस, आता मी बघतो. मित्रांनो, Swami Samarth कधीच घाई करत नाहीत. ते आधी आपल्या मनाची तयारी करतात, मन मजबूत करतात आणि मग हळूहळू आपल्याला योग्य दिशेने पुढे नेतात. म्हणूनच कौल घेतल्यानंतर हे संकेत एकदम नाही तर टप्प्याटप्प्याने दिसतात. संकेत दिसल्यानंतर भक्ताने काय करायला हवं? मित्रांनो, हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. संकेत दिसले म्हणजे आपण निष्काळजी व्हायचं नाही किंवा अहंकार येऊ द्यायचा नाही. संकेत दिसल्यानंतर भक्ताने तीन गोष्टी नक्की करायला हव्यात. पहिली गोष्ट, मनात सतत कृतज्ञता ठेवावी. स्वामी, माझ्यावर विश्वास ठेवल्याबद्दल धन्यवाद. दुसरी गोष्ट, संयम सोडू नये, कारण स्वामींचा निर्णय पक्का असला तरी वेळ त्यांच्याच हातात असते. आणि तिसरी गोष्ट, वारंवार कौल घेणं टाळावं, कारण एकदा स्वामींनी उत्तर दिलं की ते बदलत नाही. मित्रांनो, लक्षात ठेवा, Swami Samarth हे आपल्या मनातला गोंधळ दूर करतात, पण आपल्या कर्माची जबाबदारी आपल्यालाच घ्यायला लावतात. म्हणूनच संकेत दिसले म्हणजे बसून राहायचं नाही, तर श्रद्धेने शांतपणे आपलं कर्तव्य करत राहायचं. कधी संकेत उशिरा दिसतात?
मित्रांनो, काही भक्त सांगतात, ताई मी कौल घेतला पण लगेच काहीच जाणवलं नाही. मित्रांनो, यात घाबरण्याचं काहीच कारण नाही. कधीकधी संकेत उशिरा दिसतात, कारण Swami Samarth आपली परीक्षा जास्त घेत असतात. आपला विश्वास किती खोल आहे हे पाहत असतात. आणि ज्या दिवशी आपण खराच मनापासून स्वामींवर सोपवतो त्या दिवशी संकेत आपोआप दिसायला लागतात. कारण स्वामी कधीच उशीर करत नाही, फक्त योग्य वेळेची वाट पाहतात. शेवटचं भक्तांसाठी एक मनापासून सांगणं. मित्रांनो, Swami Samarth आपल्या आयुष्यात येतात तेव्हा फक्त समस्या सोडवायला नाही, तर आपल्याला आतून बदलायला, मजबूत करायला आणि योग्य मार्गावर चालायला शिकवायला. म्हणून कौल घ्या, पण श्रद्धेने घ्या. संकेत पहा, पण संयमाने पहा. आणि एकदा स्वामींनी हात धरला की मागे वळून पाहू नका, कारण पुढे चालणारा स्वामी स्वतः असतो. मित्रांनो, एक गोष्ट फार कमी लोक समजून घेतात. कौल घेतल्यानंतर फक्त बाहेरचं आयुष्य बदलत नाही, आतल्या मनात सुद्धा एक प्रक्रिया सुरू होते. आपल्या नकळत मनातले काही जुने विचार गळून पडायला लागतात, काही भीती आपोआप कमी होते आणि काही गोष्टींचं महत्त्व हळूहळू कमी होत जातं. मित्रांनो, हे असं होतं कारण Swami Samarth आपल्याला फक्त उत्तर देत नाहीत, ते आपल्याला त्या उत्तरासाठी तयार करतात. म्हणूनच कधीकधी निर्णय समजण्याआधी मन बदललेलं जाणवतं आणि जेव्हा मन बदलतं तेव्हाच जीवन बदलायला सुरुवात होते. मित्रांनो, ही अंतःकरणात चाललेली प्रक्रिया दिसत नाही, पण तीच खरी कृपा असते. मित्रांनो, स्वामी समर्थांचा कौल हा काही जादूचा उपाय नाही, तो श्रद्धेची कसोटी आहे, विश्वासाची परीक्षा आहे. आणि जर कौल घेतल्यानंतर हे तीन संकेत तुमच्या आयुष्यात दिसले तर निश्चिंत राहा, स्वामी तुमच्यासोबत आहेत, तुमचा निर्णय योग्य आहे आणि तुमचं भविष्य सुरक्षित आहे. मित्रांनो, कौल घेतल्यानंतर एक गोष्ट खूप महत्त्वाची असते आणि ती म्हणजे मौन. सगळ्यांना सगळं सांगायची घाई करू नका. आपला प्रश्न, आपला कौल आणि आपला अनुभव स्वामी आणि तुमच्यातच ठेवा, कारण मौनातच स्वामींचे संकेत सगळ्यात स्पष्ट दिसतात. जिथे जास्त बोलणं असतं तिथे मन गोंधळात पडतं, पण जिथे मौन असतं तिथे स्वामींचा आवाज मनाला स्पष्ट ऐकू येतो. म्हणून मित्रांनो, कौल घेतल्यानंतर थोडं शांत राहा, थोडं मौन पाळा, स्वामी नक्की मार्ग दाखवतील. मित्रांनो, जर स्वामी समर्थांची भक्ती, असेच अनुभव, संकेत आणि मार्गदर्शन तुमच्या आयुष्यात प्रकाश देत असेल तर माझी एक छोटीशी विनंती आहे, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, कारण इथे प्रत्येक व्हिडिओ श्रद्धेने, अनुभवातून आणि स्वामींच्या चरणी अर्पण करूनच तयार केला जातो. कमेंटमध्ये Shri Swami Samarth नक्की लिहा. जय Shri Swami Samarth, जय Shri Swami Samarth.